मी ह्या वास्तूमध्ये आल्यानंतर नवऱ्याला आजार चालू झाले, त्याच्यामुळे काय मी सगळीकडे ॲसिडिटीची औषधं दिली लोकांनी, डॉक्टर लोकांनी, पण ॲसिडिटी नसताना त्यांना अचानक हातावर mungya mungya यायला लागल्या. mungya आल्यानंतर एक धड त्यांचं असं वाकडं व्हायला लागलं. नंतर मी अर्जंट दवाखान्यात घेऊन गेली. गेल्यानंतर डॉक्टर म्हणाले एमर्जन्सी यांना ऑपरेशनला घ्यावं लागेल. मग आम्ही एमर्जन्सी ऑपरेशनला घेऊन गेलो. हार्टचं ऑपरेशन झाले. एक ऑपरेशन मी पनवेलमध्ये केला, तो फेल गेला. त्याच्यानंतर परत आम्ही 3 ऑपरेशन बॉम्बेला जाऊन केले. डॉक्टर म्हणाले ही केस गेलेली आहे, पण तरीही माझ्या मुलांनी आणि मी धीर खेचून त्यांना त्याच्यामधनं आम्ही प्रत्येक ठिकाणी नेलं. अंधश्रद्धा म्हणू नका, कुठे सांगाल तिथे आम्ही गेलो, पण ह्याचा काही उपयोग झालेला नाही. माझी मनस्थिती एकदम घाबरली होती आणि अजूनही मी विचार काढले डोक्यात तरी मला डोळ्यात अश्रू येतात, कारण आपला माणूस जर एवढा मोठा या आजारात गेल्यासारखं डॉक्टर सांगतात आणि तेव्हा माझी मनस्थिती एवढी यायला गेली होती की मला डोळ्यांनी सही करायला सुद्धा दिसत नव्हती. मला शॉक बसला यांचा. म्हणजे डॉक्टर बोलले आता जाणार. आम्ही दोघंच जण होतो, 16 सह्या घेतल्या. म्हटले आता एक केस जाणार ऑपरेशन केल्यावर. तर मी म्हटलं आता आपली कोणच नाही आहे. आरोग्यात माझ्या एवढ्या तक्रारी होत्या की मला डोकं दुखायचं, खूप डोकं दुखायचं. मला tumour सांगितला ONGCला, पण tumour नव्हता. मला काही आजार नसताना मला सगळीकडे नेलं, सगळीकडे म्हणजे प्रत्येक ठिकाणी अंधश्रद्धेच्या तिथे नेलं, कुठे कुठे नेऊन आणलं, तरी माझं डोकं ठिकाण्यावर नव्हतं. आणि मी सगळ्यांवर खूप आपटापट करायची भांडी वगैरे. मुलालाही मानसिक ताण होता, तोही वेड्यासारखा धावत होता, पण त्याला काही विचारात येत नव्हतं. Saralvaastu केल्यानंतर माझ्या मिस्टरांना भरपूर काही सुख आलेलं आहे आणि जो काय आजार होता मोठा तोही आम्हाला पूर्णपणे आणि त्यांना बरं वाटलेलं आहे आणि ते कुठलीही गोष्ट आता करू शकतात, कामही करतात. मला दवाखान्यात तर जावं लागतच नाही आहे. मी फक्त जाते केव्हा तरी ताप वगैरे सर्दी झाली तरच मी दवाखान्यात जाते, नाही तर मला कुठल्याही प्रकारचा मोठा आजार दाखवला गेलेला नाही आहे, नाही डॉक्टर सांगत आहेत. सर्व मी रिपोर्ट केले तरी रिपोर्टात मला कुठल्याही प्रमाणाचं काही आलेलं नाही आहे.
आणि माझ्या मुलाचं पुढचं भवितव्य, आज त्याचं लग्नही ठरण्यात आलेलं आहे. सर्व काही गोष्टी आम्हाला मिळालेल्या आहेत आणि जे मला घरामध्ये आनंद हवा होता तो आज माझ्या घरामध्ये आनंद भेटलेला आहे. आज आम्ही एकीने नव्हतो, आजपर्यंत आम्ही एकीने राहायला लागलेलो आहे. माझ्यातर्फे चंद्रशेखर गुरुजींना माझा नमस्कार.